महाराष्ट्राच्या राजकारणात कोथळा, वाघनखे, पाठीत खंजीर हे शब्द कायम बोलले जातात, पण पाठीत खंजीर खुपसले वगैरे हे शब्द राजकीय नेत्यांच्या किंवा माध्यमांच्या तोंडी येऊ लागले ते 1978 साली शरद पवार यांनी केलेल्या पोलोच्या प्रयोगापासून. शरद पवारांनी वसंतदादांच्या पाठीत खंजीर खुपसला याच मथळ्याखाली त्यावेळी बातम्या चालवल्या जात होत्या. नुकताच 18 जुलै रोजी या घटनेला 46 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्या निमित्ताने 46 वर्षांपूर्वी नेमकं काय घडलं होतं, पवारांनी सोबत राहूनच वसंतदादांना धोबी पछाड देत मुख्यमंत्रीपद कसं मिळवलं, पवारांच्या मागे नेमका कोणाचा हात होता आणि पुढे इंदिरा गांधींनी पवार सरकार कसं बरखास्त केलं याचा आढावा घेणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. शरद पवार यांना पहिल्यांदा मुख्यमंत्री बनवणाऱ्या पोलोच्या प्रयोगाची बीजं आणीबाणी आणि 1977ची महाराष्ट्र विधानसभा निवडणूक आणि त्यानंतरच्या राजकीय अस्थिरतेत सापडतात. 12 जून 1975 रोजी उत्तर प्रदेशातील अलाहाबाद हायकोर्टाने इंदिरा गांधी विरोधात निर्णय दिला. 1971च्या निवडणूक प्रचारात सरकारी यंत्रणांचा दुरुपयोग केल्याप्रकरणी इंदिरा गांधी दोषी ठरवल्या होत्या. ती निवडणूक रद्द करण्यासोबतच इंदिरा गांधींना पुढील 6 वर्ष निवडणूक लढवण्यावरही बंदी घालण्यात आली होती. अलाहाबाद हायकोर्टाच्या निर्णयानंतर इंदिरा गांधी यांना कडाडून विरोध सुरू झाला. देशभरात आंदोलनं सुरू झाली. गांधीवादी नेते जयप्रकाश नारायण हे या आंदोलनाचे नेते होते. विविध राजकीय पक्ष जेपींच्या लोकसंघर्ष समितीच्या छत्राखाली एकवटले होते. या राजकीय गदारोळात 25 जून 1975 रोजी इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी जाहीर केली. आणीबाणीमुळे देशातील राजकीय सामाजिक क्षेत्र आणखी मोठ्या प्रमाणात ढवळून निघालं होतं. पुढे 21 मार्च 1977 रोजी आणीबाणी मागे घेण्यात आली आणि देशात लोकसभा निवडणुकी झाल्या. 1977च्या निवडणुकीत महाराष्ट्रात काँग्रेसचे केवळ 20 खासदार निवडून आले होते. आणीबाणीवेळी शंकरराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. आणीबाणीनंतर vasantdada patil हे मुख्यमंत्री बनले. आणीबाणीनंतर काँग्रेस फुटली आणि त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर झाला. इंदिरा गांधी यांना देशभरातून होणारा विरोध लक्षात घेता पक्षांतर्गत चलबिचल सुरू झाली. इंदिरा गांधी यांचं नेतृत्व स्वीकारण्यावरून काँग्रेस पक्ष दुभंगला गेला. इंदिरा गांधीनिष्ठ आणि काँग्रेस पक्षनिष्ठ असे दोन गट निर्माण झाले. देश पातळीवर यशवंतराव चव्हाण आणि ब्रह्मानंद रेड्डी यांनी इंदिरा गांधी यांचं नेतृत्व झुगारून देत रेड्डी काँग्रेसची स्थापना केली. यशवंतराव चव्हाणच हे संस्थापक असल्याने शरद पवार रेड्डी काँग्रेसमध्ये गेले. vasantdada patil, शरद पवार अशी मंडळी यशवंतरावांसोबत म्हणजेच रेड्डी काँग्रेसमध्ये गेले, तर नासिकराव तिरपुडेंसारखे नेते इंदिरा काँग्रेसमध्ये राहिले. 1978 सालच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात दोन्ही काँग्रेस स्वतंत्रपणे लढल्या गेल्या.
आणीबाणीमुळे इंदिरा गांधींवरील जनतेचा राग एव्हाना कमी झाला नव्हता. याचा फटका जसा इंदिरा काँग्रेसला बसला तसाच तो रेड्डी काँग्रेसलाही बसला आणि परिणामी जनता पक्षाने 99 जागांसह महाराष्ट्रात घवघवीत यश मिळवलं आणि इंदिरा काँग्रेसला 62 तर रेड्डी काँग्रेसला 69 जागा मिळाल्या. त्यात शेतकरी कामगार पक्षाला 13, माकपला 9 आणि अपक्षांना 36 जागा मिळाल्या होत्या. कुठल्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं नव्हतं, त्यामुळे राज्यात त्रिशंकू स्थिती निर्माण झाली होती. महाराष्ट्रात जनता पक्षाला सत्तेपासून रोखण्यासाठी रेड्डी काँग्रेसमध्ये असलेल्या vasantdada patil यांनी प्रयत्न सुरू केले. त्यांनी दिल्लीत जाऊन यशवंतराव चव्हाण, ब्रह्मानंद रेड्डी, चंद्रशेखर याच्याशी चर्चा केली. तसंच ब्रह्मानंद रेड्डी आणि वसंतराव चव्हाण यांनी एकत्र येऊन महाराष्ट्रातलं सरकार चालवावं अशी इंदिरा गांधी यांनी इच्छा व्यक्त केली. त्यासाठी त्यांनी एक पाऊल मागे येण्याचीही तयारी दर्शवली. त्यानुसार महाराष्ट्रामध्ये रेड्डी काँग्रेस आणि इंदिरा काँग्रेस यांची आघाडी झाली. 7 मार्च 1978 रोजी vasantdada patil यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची धुरा हाती घेतली, तर इंदिरा काँग्रेसचे महाराष्ट्रातील तत्कालीन नेते नासिकराव तिरपुडे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. शरद पवार हे या मंत्रिमंडळात उद्योगमंत्री होते. इंदिरा काँग्रेस महाराष्ट्रात नवीन पक्ष होता, त्यामुळे नासिकराव तिरपुडेंनी पक्षवाढीसाठी प्रयत्न सुरू केले. मात्र त्यांनी सातत्यानं यशवंतराव चव्हाण, vasantdada patil, शरद पवार यांच्यावर टीका करायला सुरुवात केली. शिवाय सरकार चालवताना इंदिरा गांधींवर असलेल्या एकनिष्ठतेमुळे नासिकराव तिरपुडे अतिवर्चस्व दाखवायला सुरुवात करू लागले. त्यामुळे सरकार चालवणं वसंतदादांसाठी तारेवरची कसरत होऊ लागली. रेड्डी काँग्रेसमधील शरद पवारांसारख्या नेत्यांमध्ये नासिकराव तिरपुडेंबद्दल मोठ्या प्रमाणात नाराजी होती. मात्र मुख्यमंत्री पदाचा काटेरी मुकुट सांभाळत वसंतदादा सरकार चालवत होते. मात्र नासिकराव तिरपुडेंमुळे इंदिरा काँग्रेस आणि रेड्डी काँग्रेस यांच्यातील दरी वाढतच गेली. याचा परिणाम शरद पवारांनी या आघाडी सरकारमधून बाहेर पडण्यात झाला. 1978 सालच्या जुलै महिन्यात विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होतं. हे अधिवेशन सुरू असताना शरद पवार यांनी 40 आमदार घेऊन वसंतदादा सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. सुशीलकुमार शिंदे, सुंदरराव सोळंके, दत्ता मेघे यांसारख्या मंत्र्यांनी शरद पवारांसोबत राजीनामा दिला. पवारांच्या बंडखोरीमुळे इंदिरा काँग्रेस आणि रेड्डी काँग्रेसचं सरकार अल्पमतात आल्याने vasantdada patil आणि नासिकराव तिरपुडेंनी राजीनामा दिला. परिणामी महाराष्ट्रातील पहिला आघाडी सरकार अवघ्या 4.5 महिन्यात कोसळलं. वसंतदादांच्या सरकारमधून बाहेर पडण्यास यशवंतदादा चव्हाणांचाही अप्रत्यक्ष पाठिंबा होता अशी कुजबूज आजही आपल्या महाराष्ट्रामध्ये होत राहते.
सरकार पाडण्यासाठी हालचाली सुरू होत्या त्यावेळी महाराष्ट्र टाइम्समध्ये हे राज्य जावे ही श्रींची इच्छा असा अग्रलेख संपादक असलेल्या तळवलकरांनी लिहिला होता. यशवंतराव चव्हाणांशी तळवलकरांची घनिष्ठ मैत्री होती, त्यामुळे वसंतदादांचं सरकार पाडावं ही यशवंतरावांचीच इच्छा होती असाच या अग्रलेखाचा अर्थ घेतला गेला. तर वसंतदादांच्या सरकारमधून बाहेर पडल्यानंतर पवारांनी समाजवादी काँग्रेसची स्थापना केली आणि पुन्हा एकदा सत्ता स्थापनेचा खेळ सुरू झाला. राजकीय हालचालींना वेग आला. त्याचवेळी शरद पवारांनी जनता पक्षासोबत बैठक घेतली. SM Joshi यांनीही पवारांना नेतृत्व बहाल केलं. आबासाहेब कुलकर्णी, SM Joshi, Kisan वीर हे तेव्हाचे वरिष्ठ नेते होते. त्यांनीही शरद पवारांना पाठिंबा दिला. 18 जुलै 1978 रोजी महाराष्ट्रात पहिल्यांदाच बिगर काँग्रेस सरकार सत्तेत आलं. यात पवारांची समाजवादी काँग्रेस, जनता पक्ष, शेकाप, कम्युनिस्ट पक्ष सहभागी झाले होते. या बिगर काँग्रेस आघाडीचं नाव होतं पुरोगामी लोकशाही दल अर्थात पुलोद. याच दरम्यान केंद्रात मोठ्या राजकीय घडामोडी घडत होत्या. केंद्रात पुन्हा इंदिरा गांधी यांचं सरकार आलं आणि त्यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. दुसरीकडे जनता पक्षातही फूट पडली, त्यामुळे राजकीय समीकरण पुन्हा अस्थिर होऊ लागली. याचवेळी महाराष्ट्रातील खासदारांनी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्याकडे महाराष्ट्रातील सरकार बरखास्त करण्याची मागणी केली. त्याप्रमाणे 17 फेब्रुवारी 1980 रोजी इंदिरा गांधींच्या शिफारशीनंतर राष्ट्रपती शरद पवारांचं पुलोद सरकार बरखास्त केलं गेलं आणि महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू झाली. 1980ला महाराष्ट्रात पुन्हा निवडणुका झाल्या आणि इंदिरा काँग्रेसला घवघवीत यश मिळालं. पवारांची समाजवादी काँग्रेस पराभूत झाली. मग इंदिरा काँग्रेस सत्तेत आली आणि बॅरिस्टर अंतुले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर 6 वर्ष समाजवादी काँग्रेसनं विरोधी पक्षाचं काम केलं. पुढे 1984ला इंदिरा गांधी यांचं निधन झालं. पवारांनी 1987 साली rajiv gandhi यांच्या नेतृत्वात पुन्हा इंदिरा काँग्रेसमध्ये प्रवेश केला. असंही म्हटलं जातं की इंदिरा गांधी जर अजून काही काळ सत्तेत असल्या असत्या तर पवारांचं राजकारण त्या काळातच संपुष्टात आलं असतं.